दरवर्षी श्रावण शुक्ल पंचमीला म्हणजे श्रावणाला सुरुवात झाली की पाचव्या दिवशी नागपंचमीचा सण साजरा केला जातो. प्रत्येक माहेरवाशिणीचा आणि प्रत्येक स्त्रीचा आवडता सण म्हणजे नागपंचमी. या दिवशी नागोबाची पूजा केली जाते. नागदेवता हे शिवाच्या गळ्यातील अलंकार मानले जातात. या दिवशी नागोबाची पूजा केल्याने सुख, सौभाग्य, उत्तम आरोग्य आणि धनसंपत्ती होते असे म्हणतात. तर नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नागपंचमीची पूजा अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने कशी करायची, वारूळ नसेल तर घरचीच पूजा कशी करावी, या दिवशी कोणत्या गोष्टींना मान आहे, या दिवशी विशेष करून कोणता नैवेद्य दाखवला जातो आणि ह्या दिवशी काही नियम पाळावे लागतात. नागपंचमी दिवशी नागाची पूजा करण्याची परंपरा वर्षानुवर्ष चालत आलेली आहे. नागाला शेतकऱ्याचा मित्र मानला जातो, त्यामुळे शेतकरी लोकसुद्धा उत्साहाने नागपंचमीचा सण साजरा करतात. तर नागपंचमी दिवशी नागाची पूजा करण्याची पद्धत अनेक ठिकाणी वेगवेगळी आहे. काही जण मातीच्या नागाची मूर्ती बनवून पूजा करतात. नागोबाला कापसाचे वस्त्र व माळ घालायची आहे आणि धागा आणि दुर्वासुद्धा घालायची आहेत आणि बरीच काही फुलं पण वापरतात. नागोबाची पूजा झाल्यानंतर नमस्कार करून नागोबाचा नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य म्हणजे दूध, ज्वारीच्या लाह्या दाखवायच्याच आहेत. मग अशा प्रकारे.